आजकाल जग कितीही जवळ आले असले तरी माणुसकी हरवत चालली आहे का, असा प्रश्न पडावा अशी एक धक्कादायक घटना कल्याण शहरात उघडकीस आली आहे. त्यामुळे कल्याणकर अक्षरशः हादरले. तिथं अवघ्या 4 वर्षाच्या निरागस मुलीचं अपहरण आणि हत्या झाल्यानं सर्वांनाच धक्का बसला होता. मात्र त्याच प्रकरणी अतिशय भयानक आणि हादरवणारा प्रकार उघड झालाय. या मुलीच्या मावशीनं आणि तिच्या पतीनंच हे कृत्य केलंय. त्यांच्या या भयानक कृत्यामागचं कारण ऐकून तर तुम्ही अवाक व्हाल. त्या मुलीची जबाबदारी त्यांनी घेतली, पण सांभाळायला कंटाळा आला म्हणून त्यांनी थेट तिचा जीवच घेतला. अपहरण आणि हत्येचा गुन्हा कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी 8 महिन्यानंतर उघडकीस आणलाय. आरोपी मावशी आणि तिच्या पतीला पोलिसांनी रायगड जिल्ह्यातील चिंचवली गावातून अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार मृत मुलीचे वडील हे चोरीच्या संशयात गुन्हे तुरुंगात असताना तिची आई दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेमविवाह करून त्या मुलीला तशीच सोडून गेली होती. त्यानंतर नातेवाईक असलेले चुलत मावशी अपर्णा कांबरी आणि तिचा पती प्रथमेश कांबरी यांनी मुलीची जबाबदारी घेतली. मात्र अवघ्या 4 वर्षाच्या मुलीला प्रांतविधी म्हणजे शिष्टाचार आणि वागणुकीचे मूलभूत नियम समजत नाहीत या कारणावरून वारंवार मारहाण केली जात होती. मारहाणीमध्येच तिचा मृत्यू झाला. हत्या झाल्यानंतर मृतदेह गोणीत ठेवून त्यावर गादी गुंडाळली आणि कर्जत भिवपुरीतील चिंचवली गावाजवळ जंगलात फेकून दिला. काही दिवसांनी मुलीच्या आत्यानं तिला सांभाळण्यासाठी मागणी केली असता आरोपी कांबरी दाम्पत्यानं मोबाईल बंद करून पळ काढला. त्यामुळे आत्यानं कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. अपर्णा व प्रथमेश कांबरी हे दोघे गेल्या 7 ते 8 महिन्यापासून आरोपी पोलिसांना चकवा देत होते. मात्र बराच तपास केल्यानंतर पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली आणि त्यानंतर पोलिसांनी दोघांना रायगड जिल्ह्यातील चिंचवली गावातून अटक केली. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.